गर्भामध्ये असताना चाळीस रात्री आपल्या आईसाठी घालवल्या आणि एक आत्मचरित्र लिहिलं, श्यामची आई. ते असं म्हणतात, शेवटचं रात्र तर अशी होती, परिस्थिती बिकट असल्यामुळे मी एक आश्रम शाळेमध्ये राहत होतो आणि रात्री अकरा वाजता मला एक स्वप्न पडलं. आई माझ्या स्वप्नात आली आणि म्हणाली, श्याम, मला फार आठवण येते रे तुझी, एकदा ये आणि मला भेट रे माझ्या बाळा. मला वाटलं मी सारखं आई आई करतो ना, म्हणूनच मला आईचं आठवण येत असेल. पुन्हा झोपलो. पुन्हा ब्रह्ममुहूर्तावरती एक स्वप्न पडलं, श्याम, मी फार आजारी आहे रे, एकदा ये आणि मला भेट रे माझ्या बाळा. सकाळ होण्याची वाट पाहिली आणि सहा वाजता मी बस स्टँडला गेलो. त्यावेळी पुण्यातून पालघरला जायला पाच रुपये लागत होते, पण माझ्या खिशात फक्त तीन रुपये होते. वाटलं कुणीतरी गावातलं भेटेल, कुणाकडून तर उसनवाडी करेल, पण कुणीच भेटलं नाही. अं, दुप- संध्या- अं, दुपारचे तीन वाजले, पोटात अन्नाचा कण नव्हता, भूक तर लागलीच नाही, कारण आईचं सतत आठवण येत होतं. संध्याकाळचे सहा वाजले आणि एक जोडपा बसमधून खाली उतरले. ते म्हणाले, ए पोरा, आमची बॅग घेऊ लागतोस काय? तुला खाऊला पैसे देतो. किती द्यालो काका? किती पाहिजे रे? मला ना फक्त दोन रुपये पाहिजे. पाच रुपये देतो तुला. मी पटकन त्यांचं बॅग आणि पेटी डोक्यावर ठेवलं आणि पळत पळत जाऊ लागलो. डोक्यावरची पेटी फार ओझं झालं मला. डोक्यावरची पेटी सरकू लागली. मी त्या जोडप्यांच्या दारात पेटी ठेवणार इतक्यात ती पेटी सरकून खाली पडली. ती बाई मागं आली आणि सनसनीत कानामागे लावली. फार वेदना झाल्या, फार रडू आलं, पण डोळ्यातील पाणी डोळ्यातच जिरवलं. मी मान खाली घातलो आणि शेवटी ती बाईला दया आली. एक रुपये तिनं माझ्या हातात दिलं आणि म्हणाली, लाज वाटत नाही पोरा तुला? माझी बॅग तोडलीस. मी मान खाली घातलो आणि बस स्टँडला आलो. रात्रीचे आठ वाजलेले होते. शेवटची बस होती. बस आली. मी बसमध्ये चढलो. कंडक्टर तिकीट फाडण्यासाठी आला आणि म्हणाला, पोरा, कुठलं तिकीट देऊ तुला? कंडक्टर साहेब, मला ना पालघरला जायचंय, पण माझ्या खिशात फक्त चार रुपये आहे. एक रुपये कमी आहे माझ्याकडे. एक रुपये कमी आहे? चल, बसच्या खाली उतर. पैसे कमी घेऊन येते आणि बसमध्ये चढते. लाजा वाटतं की नाही तुम्हाला? त्यात एक माणूस ओरडला, मास्तर, शेवटची बस आहे हो, लेकराला घ्या. जिथपर्यंत तिकीट येत आहे तिथपर्यंत द्या, तो पायी चालत येईल. कंडक्टरने बेल मारली आणि अर्धा वाट्यात बस थांबला. पालघरच्या जंगलामध्ये बस थांबला. भीती तर खूप वाटत होतं, पण आईचं सतत आठवण येत होतं. हातापायाला फाटे ओरखडलेले. पळत असताना डगर ठेचत होती. मी पळत पळत घरी आलो. घरी पाहिलं तर भिंतीला दिवा. माझे भाऊ वडील गुडघ्यात डोकं घालून बसलेले होते. माझी मावशी व आत्या आलेले होते. माझी ताई कोपऱ्यात झोपलेली होती. मी ताईला उठवलो, ताई, आई कुठं आहे ग? ताईचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली, श्याम, आपली आई नाही रे राहिली आता. आपली आई कुठे गेली? आपली आई शेतात गेली का? गोट्यात गेली का? बाजूच्या घरात गेली का? नाही रे श्याम, आपली आई आम्हाला सोडून कायमचं देवा घरी निघून गेली रे श्याम. श्याम रडत होता. मावशीनं आत्यानं माझं समजूत घातले. दहाव्याचा दिवस उजडला आणि पिंड.
साठी आम्ही नदीच्या किनारी गेलो. नदी नदीच्या किनारी पिंडाला ठेवलेला होता, पण त्या पिंडाला काय कावळा शिवत नव्हता. माझी आत्या समोर गेली आणि म्हणाली, वहिनी शिवदे ना हो पिंडाला कावळा. माझी मावशी समोर गेली आणि म्हणाली, बहिणी ताई शिवदे ना ग पिंडाला कावळा, तुझ्या लेकरांना मी अंतर देणार नाही. माझी ताई समोर गेली आणि म्हणाली, आई शिवदे ना ग पिंडाला कावळा, तू म्हणती ना सारखी फिरतीस तू, आई तू नाही ना आपल्या घरात, आई मला वेणी घालता येत नाही ग, आई आई शिवदे ना ग पिंडाला कावळा, बाजूच्या काकूंचं दोन्ही भांडी करत राहील ग आई, आई शिवदे ना ग पिंडाला कावळा. शेवटी श्याम समोर गेला आणि म्हणाला, आई तुला वाटतं ना मी शिकून खूप मोठा साहेब व्हावा, आई मी शिक शिकून खूप मोठा साहेब होईल ग आई, पुण्यात पैसे कमी पडलेल्या पुस्तकाला माधुकरी मागेन ग आई, आई शिवदे ना ग पिंडाला कावळा. शेवटी श्यामचं लक्षात आला आणि श्याम पळत पळत गेला. घरात अडीच वर्षाचा पुरुषोत्तम पाळण्यात झोपला. ते पुरुषोत्तमाला काय कळतंय, माझी आई गेली, मी रडलो की दुधाचं दार माझ्या मुखामध्ये येतंय, दूध प्यायचं पुन्हा झोपायचं, भूक लागली की पुन्हा रडायचं, पुन्हा रडायचं. मावशीला ताई गेलेली कळाली, म्हणा मला आणि माझी ताईला आई गेलेली कळाली, पण माझं पुरुषोत्तमाचं तर सर्वस्व गेलं. उद्या माझं पुरुषोत्तमाला कोण सांभाळणार, कोण दूध पाजवेल, कोण दूध पाजवेल. पुरुषोत्तमाला खांद्यावर घेऊन पळत पळत श्याम नदीच्या किनाऱ्यावर गेला, पण नदीच्या काठ्यावर काय आईचं पिंडाला कावळा शिवत नाही. पुरुषोत्तम मावशीचा पदराला जाऊन हलवला. मावशी असे सगळे म्हणतात ग, माय मरो पण मावशी उरो, कारण आई नंतर मावशीच ही आपली माय असते. मावशी आम्ही मोठे आहोत ग, आम्ही आमच्यासाठी माधुकरी मागून खातो, पण ह्या अडीच वर्षाचं पुरुषोत्तमाचं काळजी तू घेशील का ग? मावशी पुरुषोत्तमाला छातीला लावून म्हणू लागली, यशोदे आजपासून श्याम तुझा मुलगा तुझा मुलगा म्हणून ओळखला जाईल, पण हा पुरुषोत्तम ह्या मावशीचा मुलगा म्हणून ओळखला जाईल. यशोदे शिवदे ना ग पिंडाला कावळा. झाडावर चार कावळे बसलेले होते, चारही कावळे आपल्या चोची चोच पिंडामध्ये घातली, आपल्या चोचीनं पिंड मुखामध्ये घेतलं. शेवटी यात एवढंच समजते की आईचं प्रेम हा फक्त आपल्या मुलांवर असतं, आईचं जीवा फक्त आपल्या लेकरांवर असतं. धन्यवाद.